पाडळसे या गावात पिळोदा रस्त्यावर लोकविद्यालय या शाळेच्या बाजूला असलेल्या एका शेतकऱ्याच्या खळ्याला अचानक आग लागली आणि या आगीत या खळ्यात असलेले विविध प्रकारचे शेती उपयोगी साहित्य, ज्याची किंमत सत्याहत्तर हजार तीनशे रुपये होती, ते जळून खाक झाले आहे. तेव्हा या आगीप्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक चोवीस april गुरुवार रोजी रात्री अकरा वाजून सत्तावीस मिनिटाला अकस्मात आगीची नोंद करण्यात आली आहे. पाडळसे या गावात पिळोदा रस्ता आहे. या पिळोदा रस्त्यावर लोकविद्यालय ही शाळा आहे. या शाळेच्या बाजूला दिलेश भागवत पाटील यांचे खळे आहे. या खळ्यामध्ये त्यांनी शेती उपयोगी साहित्य ठेवले होते. दरम्यान या खळ्याला अचानक आग लागली आणि या आगीमध्ये खळ्यात ठेवलेले शेती उपयोगी साहित्य हे जळून खाक झाले. यामध्ये त्यांचे सुमारे सत्याहत्तर हजार तीनशे रुपयाचे नुकसान झाले. तेव्हा या आगीप्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात अकस्मात आगीची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार मोती pawar करीत आहे.